ही कथा तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये कॅलिफोर्नियात चोवीस वर्षाचा तरुण एका शर्यतीत भाग घेतो. शर्यतीच्या दरम्यान तो वळण घेत असताना एका ट्रकने त्याला धडक दिली आणि तो त्याच्या सायकलवरून फेकला गेला. जेव्हा तो खाली पडला, त्याच्या पाठीच्या मणक्यातील सहा मणके दाबले गेले होते. त्याला रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी त्याला सांगितले की तो पुन्हा कधीही चालू शकणार नाही, त्याच्यावर शस्त्रक्रिया करावी लागेल. हे ऐकून त्याने फक्त एक विचार करून हॉस्पिटल सोडण्याचा निर्णय घेतला. ज्या शक्तीने शरीर बनवलं आहे ती शक्ती शरीर बरेसुद्धा करू शकेल. आणि सहा आठवड्यानंतर काहीतरी जादुई घडले. तो स्वतःला सामान्य स्थितीत बघू लागला. स्वतःला निरोगी अवस्थेत चालताना फिरताना व्हिज्युअलाइज करू लागला आणि त्याला त्याच्या शरीरात लक्षणीय बदल दिसू लागले. त्याचे बॉडी फंक्शन परत येऊ लागले. व्हिज्युअलाइज करता करता अगदी दहा आठवड्यात तो पुन्हा चालू लागला. ही व्यक्ती दुसरी कोणी नसून सुप्रसिद्ध लेखक, व्याख्याते आणि शास्त्रज्ञ डॉक्टर जो डिस्पेन्झा आहेत. या व्हिडिओचा उद्देश शस्त्रक्रिया किंवा औषधांवर विश्वास ठेवू नका असा नाही, कारण शस्त्रक्रिया आणि औषधांनी लाखो लोकांचे जीव वाचवले आहेत. परंतु विश्वास ठेवण्याचा हेतू आपल्या मनाला आणि शरीराला शक्तिशाली बनवतो, जेणेकरून आपण कोण आहोत आणि सध्या जीवनात कोठे आहोत हे समजावून घेऊ शकतो. आपला एक सकारात्मक विचार, प्रखर इच्छा आणि मानसिक ऊर्जा यांच्या साहाय्याने आपण आपल्या आयुष्यात अपेक्षित चांगला बदल नक्कीच अनुभवू शकतो. ध्यानधारणेच्या माध्यमातून कृतज्ञता, सकारात्मक विचार, व्हिज्युअलायझेशन यांच्या साहाय्याने आपण आपल्या जीवनात लक्षणीय बदल सहज शक्य करू शकतो.